श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं.
Aaruसाठी ना मी Tent मागवला आणि तो आज आलाय तिचा Tent. आणि तिची खूप इच्छा होती की तिच्यासाठी Tent आणावं म्हणून, आणि ती खूप मागे लागली होती मला छोटं घर आण म्हणून. मग तिच्यासाठी मी आणलेलं आहे, बुक केलं, मीशोवरनं बुक केलेलं आहे. आणि ती शाळेत गेली आणि ती शाळेत ये शाळेतून यायच्या आधी तिच्यासाठी मला बनवून ठेवायचं आहे, कारण ती बघितल्यावर जाम खुश होणार आहे. तिचा आनंद खूप असणार आहे. ती छोट्या छोट्या गोष्टीवर खूप आणि लगेच हॅप्पी होते तिच्या मनासारखं झालं की. मग ती आता शाळेतून येईलच. Aaru आवाज द्यायला लागले, ती शाळेतून आले वाटतं, ती खाली उभा आहे.
अरे वा, आजा. लय उशीर शाळेत बसल्याच Aaru आमची. नको, दोन मिनटे ये ना. बरं वरती येऊन जा ना, बॅग वर ठेवून जा. तुझ्या तुझ्या ठिकाणी बॅग ठेव, हातपाय धु आणि मग जा. नाही धुणार, मग बॅग ठेवून जा. य. आता Aaruची मज्जा बघा आमच्या. Aaru bag ठेवणार आहे ना Aaru. हं. डब्बा खाल्ला? दिसत नाही Aaru, इकडे ये ना. काय झालं, काय झालं?
बघितलं तिला किती आनंद झाला, ती एवढी खुश झाली ना, येऊन माझ्या गळ्यात पडली आणि माझ्या पप्प्या घेत बसली. तिला जाम भारी वाटलं. ती मला thank you सुद्धा म्हटली आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला जाम भारी वाटलं. मी पण जाम खुश झाली. आपल्या मुलांना जेव्हा आपण आनंदित बघतो किंवा आपल्या मुलांच्या चेहऱ्यावर जेव्हा आनंद येतो ना, त्यावेळी आपल्याला जो आनंद होतो ना, त्या आनंदाचा तर तोडच नसतो. एवढं भारी वाटतं. हा एक्सपिरियन्स तर काही जणांनी घेतला असेल, काही जण घेणार असेल, पण ज्यांनी हा एक्सपिरियन्स घेतला, आपल्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला, त्यांना तर कळतच असेल माझ्या भावना की मला काय म्हणायचंय. किती आनंद होतो आपण जेव्हा आपल्या मुलाला खुश आनंदात बघतो तेव्हा. हा Tent आहे ना मी मोठा मागवलाय, कारण की Aaru खेळायला लागली की आईला मल्हार सुद्धा येणार, मग Aaru एकटी टेंटमध्ये बसणार, त्यामुळे ती दोघं आल्यावर पण बसायला होईल अशा हिशोबाने मी हा Tent मागवलाय. कारण तिघं सुद्धा एका टेंटमध्ये बसून खेळतील ह्या हिशोबाने Tent मागवला आणि मी सुद्धा त्यामध्ये बसते, एवढा मोठा Tent आहे. आणि ते लावताना पण मला खूप जरा दमली मी लावूसपर्यंत, कारण की पकडायला पाहिजे होतं. मग Aaruने मला खूप मदत केली. Aaru एका साईडून पकडत होती आणि मी व्यवस्थित ते त्याचे ॲपरेटस मी व्यवस्थित जॉईंट करून व्यवस्थित लावत होती आणि एका साईडून कपडा खाली पडत होता तर Aaruने व्यवस्थित वर धरत होती आणि मग मी ती ॲपरेटस त्या ह्याच्यामध्ये जॉईंट करत होती. एक एक ॲपरेटस लावून जॉईंट करत होती त्या ह्याच्यामध्ये.
आपल्या लहान मुलांना ना लगेच हट्ट केल्यावर कोणती गोष्ट आणून देत जाऊ नका. का माहिती आहे का? तर मग लगेच त्यांनी हट्ट केला आणि तुम्ही त्यांना गोष्टी आणून दिला ना, त्यांना त्याची किंमत राहत नाही आणि त्यांना माहिती पडतं की मी हट्ट केला, मी रडली की माझ्या आई डॅडा मला आणून देणार. त्यामुळे ती लोकं हट्ट करायला लागली लहान मुलं, तर त्यांना लगेच कोणतीच गोष्ट देऊ नका. Aaruने हा टेंट मला गणपतीमध्ये मागित मागितला होता, जेव्हा आम्ही मुंबईला गेलो होतो. तिच्या श्रव्या दीदीचा बड्डे होता, त्या टायमाला तिने मला टेंट मागवला होता. मला पण टेंट पाहिजे, मला छोटं घर पाहिजे. पण तिला मी घेऊ घेऊच म्हणत होती. पण आता तिचा बड्डेसुद्धा झाला, तिच्या बड्डेला काही तिला गिफ्ट पण दिलं नाही. तर म्हटलं मग तिच्यासाठी टेंटच मागवावा, म्हणजे खेळतील सुद्धा पोरं, रमतील जरा काहीतरी वेगळं असलं तर, म्हणून तिला मी टेंट मागवला. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, जेव्हा Aaruने मला टेंट मागितला आणि त्याच टायमाला मी तिला टेंट दिला असताना त्याची किंमत तिला कळाली तर नसती, पण तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आज मी पाहिला ना, तो मला तेव्हा बघायला भेटला नसता. म्हणून मुलांना थोडं ना पेशन्स ठेवायला पण शिकवायला पाहिजे. आता तिला चार महिन्यानंतर मी हा टेंट दिला, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद पाहिला असाल कसा होता. ती बघतच राहिली आणि ती एवढी खुश झाली ना, मला पप्पी देत बसली. हाच जर तिने त्या दिवशी मला मागितला, त्या दुसऱ्या दिवशीच मी त्याला टेंट आणून दिला असताना तो आनंद तिच्या चेहऱ्यावरचा मला बघायला भेटला नसता आणि तेवढ्या हक्काने तिने मला अशी मिठी सुद्धा मारली नसती त्या टायमाला. म्हणून पोरांना ना लगेच मागितल्यावर देऊ नका, थोडं पेशन्स ठेवायला पण शिकवा पोरांना, एवढंच म्हणायचं आहे. आता बाहेरचं सर्व लावून झालेलं आहे आणि आता मला वरचं टेंटचं वरचं छप्पर बनवायचं आहे, तर ते मला आतमध्ये बसूनच वरती लावायला लागणार आहे. त्यामुळे मी आता आतमध्ये गेले आणि आतमध्ये एवढं मोठ्या मी आरामात बसले आहे स्पेस आणि मी व्यवस्थित लावते सुद्धा. Aaru बाहेर बसून ना, मी Aaruला सांगितलं तू बाहेरच बस, आतमध्ये येऊ नको, कारण मी आतमध्ये गेलेली बघून ती सुद्धा आतमध्ये येत होती. मी तिला म्हटलं तू बाहेर बस आणि मला ते ॲपरेटस मी मागेल तसे एक एक मला दे. मग ती बाहेरच बसून मला एक एक देत होती आणि मी व्यवस्थित आतमधनं लावून घेतलं. टेंट रेडीसुद्धा झाला आणि Aaruने त्यामध्ये तिची खेळणीसुद्धा टाकली आणि ती सुद्धा जाऊन बसली आणि खेळायला पण सुरुवात केली तिने. आणि टेंट खूप मोठा आहे. मी असं उभा राहिली तर जो वरचा टोक आहे ना तो माझ्या शोल्डरला येईल एवढा उंच आहे टेंट. आणि हे आत जायला सुद्धा आहे, आपण ते जो पडद्यासारखा आहे, नेट आहे, तो साईडला बांधू सुद्धा शकतो. ते साईडला बांधायचं सुद्धा दिलेलं आहे ऑप्शन आणि असं जायला पण आहे आतमध्ये, एकदम भारी वाटते. हे मी मिशोवरून मागवलं आणि हे काही कोणतं प्रोडक्शन करत नाही मी कशाचं, जस्ट Aaruसाठी मागवलंय तिच्या आनंदासाठी. Aaruने ना तिची खेळणी अशीच टाकली होती टेंट लावलाय म्हणून आणि ती काही व्यवस्थित ठेवली नव्हती. तिला म्हटलं अगं किती गंदा केलं, व्यवस्थित तर ठेव एका बाजूला. तर मला म्हटलं आई तूच करून दे ना, म्हणून तिच्यासाठी तिची खेळणी व्यवस्थित तिला लावून दिली, मांडून दिला आणि ती जाम खुश झाली व्यवस्थित ठेवल्यावर आणि मला thank you सुद्धा म्हटली. आणि ही तिला व्यवस्थित तिची खेळणी अशी ठेवून दिली एका साईडला आणि मग ती खेळायला लागली डॉक्टर डॉक्टर डॉलीला चेक करत तिच्या.
तिने तिचं जेवण टेंटमध्येच केलं. टेंटमध्ये जेवलं आणि मला म्हणले, मी इथेच झोपणार आहे. तिला म्हणले नको, इथं खूप भांडी कुंडी ठेवले, तू पसारा केला, आपण गादीवर झोपू आणि परत उठल्यावर नंतर खेळू. म्हणून तिला कसं बसं बाहेर काढलं, झोपवलं, कारण ती टेंटमधून यायचं नावच घेत नव्हती. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.